नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य कराड भागामध्ये मैदान होतंय. मला वाटतं महाराष्ट्रातील सर्वात मोठा बक्षिसाचा हा मैदान आहे आणि मला वाटतं आमदार केसरी असं या मैदानाचं नाव. आज या मैदानामध्ये आपल्याला कोण कोण आले ते पण पाहायला मिळतील. जस्ट मी आता मैदानामध्ये पोहोचलो आहे आणि मला वाटतं पहाटे 6 वाजता मी मैदानामध्ये पोहोचलो आहे. भरपूर सारी बैलं पण इथे येतील. काही भव्य दिव्य आयोजन असेल तो पण तुम्हाला दाखवीन, फाटी कशी असेल ती पण दाखवीन. त्याच्यानंतर इथं या मैदानामध्ये आता मी आले आले बघितले 4-5 बैलं इथं दाखल झालेली आहेत, त्यांची माहिती देतो. आणि मला वाटतं अजून जे गट आहेत ते कारले गेले नाहीत, लॉट कारले गेले नाहीत. तर लॉट कारल्यानंतर आपल्याला कोण कोण कुठल्या गटामध्ये पळणार आहे ते सुद्धा माहिती भेटेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आज दिवसभराचे अपडेट मी देत राहीन. आता सर्वात आधी तुम्हाला मी कोण कोण बैलं आल्या ती पण दाखवतो आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आज पूर्ण दिवसभरात तुम्हाला अपडेट भेटत राहील. आणि मंडळी तुम्ही समोरच बघू शकता, आपले जे पवन यादव आहेत ते लाईव्हचा सेटिंग करण्यासाठी पोहोचले आहेत मैदानामध्ये. तर स्क्रीन पण बघू शकता तुम्ही, स्क्रीन पण ओके केली जाते थोड्या टायमामध्ये. त्यानंतर आपल्याला सर्व काही आजचं जे निकाल आहे ते या मोठ्या स्क्रीनवर पाहायला मिळतील आणि त्याची सेटिंग चालू आहे. आज P3 लाईव्हवर आजचा पूर्ण मैदान तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फाटी बघू शकता तुम्ही मित्रांनो, एक अतिशय असं म्हणजे जशी आपली दृष्ट लागेल असं फाटी आहे. खरोखर बैलांना पळण्यासाठी आज एकदम अतिउत्तम फाटी. मला वाटतं आता जितकी पण मैदानं झाली ना, तर मला वाटतं आजची ही फाटी सर्व उत्कृष्ट आहे. एक पाहण्यासारखा नजारा बघू शकता तुम्ही. सर्व फाटी एक लेवल, कुठंच काही कमी जास्त नाही. आणि खरोखर या मैदानाची आजची जी शोभा असणार आहे ती या फाटीमुळेच असणार आहे. बैलांना कुठल्याच प्रकारचा त्रास नसणार आहे. भरपूर सारी बैलं इथं येणार आहेत, बकासूर येणार आहेत, हरण्या येणार आहे, मथुर येणार आहेत. तर सर्व जी काही बैलं येतील ना ती या फाटीमध्ये पळणार आहेत. बघू शकता तुम्ही शेवटपर्यंत एक सारखा असा या दिलेला आहे, फाटीला स्लोप दिलेला आहे की जेणेकरता तुम्ही बघू शकता फाटीवर आज जी बैला पळणार आहे त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास नसणार आहे. तर चला जाऊया आता कुठली कुठली बैलं आले ती पण बघूया. स्टेज बघू शकता तुम्ही समोरच, थोड्याच टायमामध्ये इथं भव्य दिव्य असा हा स्टेज भरला जाईल. त्याच्यामध्ये नामांकित लोक तिथं त्या स्टेजवर बसली जातील. कारण कुठेतरी आज आमदार केसरी म्हणून हा या बैलाचा जो बैलगाडी शर्यत आहे, तर आजच्या या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी जो नाव दिलेलं आहे आमदार केसरी, तर तुम्ही बॅनरबाजी बघू शकता, चारही बाजूला बॅनरबाजी. काही धंदेवाले पण इथं पोहोचले आहेत, तुम्ही बघू शकता. पहाटे धंदेवाले पण पोहोचले आहेत, कारण प्रत्येकाचा आज जो पोट भरतोय ना तो कुठंतरी या बैलांमुळे, या नंदींमुळे भरतोय. चला अजून कोण कोण बैल आले ती पण बघूया. 2-4 बैल आले ती दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. आणि मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर. मला वाटतं सर्वात आधी या मैदानामध्ये आजच्या बकासूर दाखल झालेला आहे. तुम्ही वैभव मामा बघू शकता, आपले मोहित शेठ पण आहेत. खरोखर आजच्या या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी सर्वांचा लाडका बकासूर इथं दाखल झालेला आहे.
तर मित्रांनो, सर्वात आधी मला वाटतं बकासूर दाखल झालेला आहे. काही बैल काल पण आलेत वस्तीला, पण फाटी दाखवण्यासाठी सर्वात आधी बकासूर दाखल झालेला आहे. आणि जो बकासूरने आता तुम्ही बघू शकता एंट्री केली आहे, खरोखर पाहण्यासारखा एक खरोखर या मैदानाची शोभा आज वाढणार आहे. सर्व बकासूर प्रेमी असतील त्यांनी नक्कीच आवर्जून व्हिडिओ बघा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ. तर चला भेटू आता नंतर थोड्या टायमामध्ये.